कृपया सर्व प्रवाशांनी इकडे लक्ष द्या क्रमांक एक वर केळी खाऊन जेवणाचा डबा धुवून पाणी फेकणाऱ्या आजी सातारा कोल्हापूर गाडी जवळ चिप्स खाऊन रिकाम पाकीट फेकणाऱ्या शाळकरी पोऱ्या आणि फलाट क्रमांक तीन वर पुडी खाऊन थुंकणारे युवा नेते आणि एकूणच छान प्रवास करायचा सोडून कचरा करायला आलेल्या सर्व मंडळींनी ध्यान देऊन ऐका आता डोळे उघडायची वेळ आलेली आहे स्वच्छता ही काही एकट्या दुपट्या माणसाची जबाबदारी नाहीये ती सर्वांची जबाबदारी आहे घाणीचा वास माणूस पाहत नाही तो जसा सामान्य माणसाच्या नाकात शिरतो तसा व्हीआयपी पण आणि या घाणीमुळे रोगराई सुद्धा पसरते त्यामुळे आपला परिसर स्वच्छ असणं ही आपल्या सगळ्यांची महत्वाची गरज आहे आणि हाच दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आपल्या एस टी महामंडळानं सुरू केलंय हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक अभियान आणि याच अभियाना अंतर्गत शहरी निम शहरी आणि ग्रामीण असे वर्ग करून त्याच्या स्वच्छतेची जबाबदारी आपल्या सगळ्यांवर सोपवलेली आहे आणि या अभियाना अंतर्गत पहिल्या दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकावर येणाऱ्या बस स्थानकाला अनुक्रमे पन्नास लाख पंचवीस लाख आणि दहा लाख अशी भव्य बक्षीसही ठेवण्यात आलेली आहे हे केवळ अभियान नाही ही एक मोठी चळवळ करायची स्वच्छ सुंदर प्रवास हाच आपला ध्यास